राम राम मंडळी, महाराष्ट्राची खरी ओळख लाल मातीच्या कुस्तीमधून दिसते. कुस्ती हा महाराष्ट्रासाठी फक्त खेळ नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि स्वाभिमानाचा भाग आहे. गावागावात आखाड्यात खेळली जाणारी कुस्ती पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे. कष्ट, शिस्त, संयम आणि मेहनत या गुणांची शिकवण या कुस्तीमधून मिळते. या परंपरेतील सर्वात मोठा आणि मानाचा किताब म्हणजे महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी होणं हे प्रत्येक पैलवानाचं स्वप्न असतं. हा किताब मिळवणारा पैलवान केवळ विजेता राहत नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान ठरतो. त्यामुळेच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला वेगळं महत्व आहे. सन दोन हजार सव्वीस मधील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाच्या मान्यतेने आयोजित करण्यात येणार आहे. ही स्पर्धा पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक सासवड नगरीत मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. सासवड ही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारी भूमी आहे. इथली लाल माती आजही मेहनत आणि शिस्त शिकवते. अशा पवित्र भूमीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणे ही सासवड आणि पुरंदर तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. या स्पर्धेत राज्यभरातील नामवंत, अनुभवी आणि तरुण पैलवान सहभागी होणार आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले ताकदवान मल्ल एकमेकांसमोर उभे राहतील. प्रत्येक कुस्ती थरारक असेल आणि शेवटच्या क्षणापर्यंत रंगेल. प्रेक्षकांच्या गर्दीत, ढोल ताशांच्या गजरात आणि लाल मातीच्या आखाड्यात कुस्तीचा खरा उत्सव अनुभवायला मिळणार आहे. या भव्य स्पर्धेचे आयोजन पैलवान प्रकाश बापू जगताप प्रतिष्ठान यांच्याकडे संघटनेने सोपवले आहे. ही संस्था कुस्तीशी जोडलेली असून पैलवानांच्या अडचणी समजून घेणारी आहे. ग्रामीण भागातील खेळ आणि कुस्ती परंपरा जपण्याचे काम ही संस्था सातत्यानं करत आली आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी दोन हजार सव्वीस या स्पर्धेचे आयोजन योग्य पद्धतीने आणि चांगल्या दर्जाचे होईल असा विश्वास कुस्तीप्रेमींना आहे. महाराष्ट्र केसरी बनण्यासाठी पैलवान अनेक वर्ष मेहनत करतो. रोज पहाटे सराव, आखाड्यातील कष्ट, शिस्तबद्ध जीवन, संयम आणि अपयशावर मात करण्याची जिद्द या सगळ्याचा शेवट म्हणजेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा. ही स्पर्धा केवळ ताकदीची नसून डोकं, अनुभव, मानसिक ताकदीची ही परीक्षा असते. त्यामुळेच महाराष्ट्र केसरी किताब सर्वात मानाचा समजला जातो.
अशा मोठ्या स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील कुस्तीला मोठं व्यासपीठ मिळतं. अनेक होतकरू पैलवानांना आपली कला दाखवण्याची संधी मिळते. आजच्या आधुनिक खेळांच्या काळात पारंपरिक खेळ टिकवणं कठीण झालं आहे. अशा वेळी महाराष्ट्र केसरी सारखी मोठी कुस्ती स्पर्धा लाल मातीच्या कुस्तीला नवी ताकद देते आणि ही परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचवते. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार सव्वीस याबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाचे सचिव मोहन नाना खोपडे यांनी दिली आहे. स्पर्धेच्या तारखा, बक्षिसांची माहिती आणि सविस्तर पूर्ण कार्यक्रमाची घोषणा लवकरच करण्यात येणार आहे. मार्च दोन हजार सव्वीस मध्ये सासवडमध्ये होणारी ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा केवळ कुस्ती स्पर्धा न राहता महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचा आणि स्वाभिमानाचा मोठा उत्सव, सण ठरणार आहे. धन्यवाद.